Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा, तुम्हाला निश्चित यात यश मिळून जाईल. तर आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, He does not need to study. He does not does not need he does not need to study. He does not need to study. त्याला अभ्यास करायची गरज नाही. त्याला अभ्यास करण्याची गरज नाही. नंबर दोन, I don't think she will come. I don't think I don't think she will come. I don't think she will come. मला वाटत नाही ती येईल. मला वाटत नाही ती येईल. Number three, call her father. Call her father. Call her father. तिच्या वडिलांना बोलव.
I need money. He need money. त्याला पैशाची गरज आहे. त्याला पैशाची गरज आहे. Don't go alone. एकटा जाऊ नको. Don't go alone. एकटा जाऊ नको. एकटा जाऊ नको. Why I ask her? Why I ask her? Why I ask her? मी तिला का विचारू? She does not need a pen. She does not. She does not need a pen. तिला पेनची गरज नाही. तिला पेनची गरज नाही. Number eight. I I don't I don't need to go there. I don't I don't need to go there. मला तिथे जाण्याची गरज नाही. Don't say anything. Don't say anything. Don't say anything. त्याला काही बोलू नको. बोलू नको.
I have to walk. मला चालावे लागते. I have to walk. मला चालावे लागते. मला चालावे लागते. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.